मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्या घरी लहान मुले असतील, लहान मुलांसोबत आपण बोलतसुद्धा असाल, लहान मुलांच्या समोर आई वडीलसुद्धा बोलत असतील. मुलांनी एखादीदा वस्तू मागितली आणि त्या वस्तूसाठी मुलाला आपण म्हटलं की ही वस्तू उद्या घेऊन देईल, पण मित्रांनो समोरचा दिवस उगवतो पण त्याला ती वस्तू आपण घेऊन देत नाही. हे एक उदाहरण. दुसरं असंच उदाहरण की आई वडील मुलांच्या समोर बोलत आहे आणि आई वडिलांना म्हणत आहे की उद्याला आपण या या ठिकाणी जाऊया. समोरचा दिवस उगवतो पण तशी कृती किंवा आई वडील दुसऱ्या ठिकाणी बोलल्याप्रमाणे जात नाही. हे निरीक्षण मुलगा करत असतो आणि लक्षात येतं की आईवडील असे बोललेत पण त्या पद्धतीने त्यांनी केले नाही. मित्रांनो, जसंही मूल निरीक्षण करतं तसंच ते विचार करतं आणि मुलाला वाटायला लागतं की या ठिकाणी बोललं त्याप्रमाणे होत नाही. मग आईवडील मुलाला एखादी गोष्ट करण्यासाठी सांगत असतात, तर मुलाला वाटतं की आईवडील तर सांगत असतात पण आईवडीलच तर करत नाही बोललं त्याप्रमाणे, मग आपण ऐकलं नाही तरी चालेल. म्हणजे मुलांनी दोनदा बघितलं की बोलणं कसं आहे आणि कृती कशी आहे, तर डायरेक्ट इम्पॅक्ट जो आहे तर तो छोट्या मुलांवरती होत गेला आणि त्याच पद्धतीने समोरचं वर्तन हे मुलांचं घडत गेलं, समोरची विचारसरणी बनत गेली. म्हणून प्रकर्षाने आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की मुलांसमोर अशा पद्धतीचं बोलणं कदापि होऊ नये, नाहीतर त्याचा वाईट परिणाम मुलांच्या कृतीवरती, विचारावरती, मनावरती नक्कीच घडून येईल. आणि आपल्या मुलामध्ये चांगल्या गोष्टी रुजायच्या तर त्या गोष्टी रुजणार नाही. आईवडील सांगतच असतात पण त्याच पद्धतीने वेळेवर केलंच पाहिजे असं नाही, असं मुलांनाही वाटते. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने आपण घरातील अतिशय चांगला एक संस्कार मुलांप्रती आणि स्वतःमध्येही चांगल्या पद्धतीने रुजवू शकतो. जीवनाला अतिशय सजगपणे, जाणीवपूर्वक अशाच पद्धतीने आपण बघणं शिकलो पाहिजे. हे विचार, ही माहिती आपण नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, यशस्वी आणि आनंदी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.